ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याला परमात्मा ढिला पडला. माता पिता यांचे न पहावे दोष, हे सर्व सपुत्राचे लक्षण सत्य. माता पितरांचे समाधान हे सुपुत्राचे खरे लक्षण. आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते. आपले दुःखीपणाने ते दुःखी होते. आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनवते. म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात, काहूर न माजू द्यावे चित्तात. शब्दाने करावे त्याचे समाधान, उत्तरी अपशब्दाचे न मानावे दुःख जाण. नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरता करणेही आहे सदा. आपण पैसा मिळवावा पुष्कळ, पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ. प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये, तसे शब्द बोलू नये. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विमुख न पाठवावे. निरुत्साही बनू नये, निराश वाटू देऊ नये. अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे, त्यात रामाचे अधिष्ठान राखावे. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमात्मा ढिला पडला. प्रपंचाची काळजी हीच परमात्माला वळावी. परमात्म्याचा आधार ज्याला, ठाव नसे काळजीला. शेजार असता रामाचा, दुःखाची काळजीची काय वार्ता. मी कोण हे जाणले ज्याने चित्ती, त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती. रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती, निर्भयता होईल याच रीती. ज्याने देह केला रामाला अर्पण, त्याला नाही काळजीचे कारण. करता राम हे आणता चित्ती, पापपुण्याची नाही त्याला भीती. ज्याला परमात्मा झाला सखा, त्याला नाही कोठे धोका. करता मी म्हणे आपण, हे सर्व दुःख काळजीचे कारण. झाले ते होऊन गेले, होणार ते चुकेना कोणाला भले. म्हणून नाही करू काळजीला, राम साक्षी आहे त्याला. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळता, काळजीस कारण न उरले आता. मुलाबाळांची न करावी काळजी, रामराया करावा राजी. आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती, काळजी चित्ती करणेही योग्य नाही रीती. शक्यतो करावे नामस्मरण, आपली काळजी न करावी आपण. रामाचा म्हणून प्रपंच केला, काळजीचे कारण उरत नाही आपल्याला. भगवंत असता पाठीराखा, काळजीची काय कथा. म्हणून मुखाने नाम चिंतनात राम, त्याने मनाला होईल आराम. सतत ठेवावे एक चित्ती, न सोडाव्या रघुपती. सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर. नेमात नेम उत्तम जाण, राम वाचून न राहावे आपण. सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरलेच नाही काम. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.